काही दिवसापूर्वी एका कंपनीने एका जाहिरातीमध्ये मराठी लोकांना इथं स्थान नाही असे म्हटले होते. यामुळे मोठा वाद उफाळून आला होता. शेवटी हे प्रकरण तापल्यानंतर या प्रकरणी त्या कंपनीच्या एचआरने माफी मागितली. दरम्यान आता हा मुद्दा लोकसभा निवडणुकीत चांगलाच चर्चेत आला आहे. काल मावळ येथील सभेत या मुद्द्यावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी गुजराती कंपन्यांना इशारा दिला आहे. काल महाविकास आघाडीची मावळ येथे जाहीर सभा झाली. या सभेला महाविकास आघाडीमधील दिग्गज नेते उपस्थित होते. यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भाजपावर जोरदार टीका केली.
की 2 दिवसापूर्वी एक मुंबईच्या वृत्तपत्रात जाहिरात आली, गुजरातची कंपनी, ऑनलाईन जाहिरात आहे, मराठी माणसांना प्रवेश नाही. मी त्यांना सांगतोय, सगळ्या गुजराती माणसांबद्दल माझ्या मनात आकस नाही, इकडे सुद्धा काही आले असतील, पण खास करून या मानसिकतेचे जे लोक आहेत त्यांना सांगतोय, महाराष्ट्रामध्ये जर तुमची कंपनी उघडी ठेवायची असेल तर मराठी माणसाला नोकरी द्यावी लागेल, नाहीतर तुमचं सुद्धा शटर आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही.